नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, काही करून आपल्याला त्या राकेशला धडा शिकवायचा आहे. तेव्हा ईश्वरीचे वडील खूप चिडलेले असतात. त्यावेळेला ईश्वरीचे वडील म्हणतात, अर्णव सर मला माफ करा, माझं चुकलं. खरं तर मी तुमच्याशी असं वागायला नको होतं. मला तर तुम्ही खूप उद्धट वाग वाटला होतात, पण नाही, तुम्ही उद्धट नाहीच आहात. खरं सांगायचं तर अर्णव सर, मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे. कोणत्याही गोष्टीचा विचार करण्याआधी मी नीट नीट तुमच्याविषयी माहिती काढायला पाहिजे होती. अर्णव सर प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, राहू देत ना बाबा, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मला फक्त ईश्वरीचं आयुष्य वाचलं पाहिजे आणि त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. तर इकडे आजी मोठ्याने बोलते, काय ग अंजली, जावई बापूंचं काय चाललंय? जावई बापू खूपच विचित्र वागतायत. खरं सांगायचं तर जावई बापूंचं हे वागणं मला पटतच नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं सांगू का आजी, मला सुद्धा कळत नाही हे असं का वागतायत ते. पण ह्यांचं हे वागणं खरोखर विचित्र वाटत असेल, पण काही ना काहीतरी कारण असणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काही कारण नाही ताई, प्लीज विचार कर. ताई, आता सुद्धा तुला शांतच राहायचं आहे का? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव काय झालंय, कशाबद्दल तू बोलतोयस? खरं सांगायचं तर तू नीट विचार कर आणि बोल. मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही, कारण तू यांच्यावरती संशय घेतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तेच तर ना ताई, तुझा माझ्यावरती विश्वासच नाहीये.
तेव्हा लगेच अर्णव.
असं बोलताच अंजली बोलते, अर्णव अरे असं का बोलतोस? चिंटू, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण ते मला फसवतील असं नाही वाटत. तेव्हा लगेच आजी बोलते, अंजली शांत हो. पण खरं सांगू का, जर का चिंटू काहीतरी बोलतोय तर तथ्य असेल बाळा, असं असं तू त्याच्याकडे दुर्लक्ष करू नकोस. तेव्हा मात्र अंजली बोलते, हो माझं दुर्लक्ष नाहीच आहे, पण चिंटू जे काही बोलतोय त्याच्यावरती विश्वास तरी कसा ठेवू, तुम्हीच सांगा ना मला. हे ऐकताच खूप मोठा धक्का आजीला बसलेला असतो आणि आजी मोठ्याने बोलते, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझा माझ्यावरती विश्वास नाही ना, तुझा त्या माणसावरती विश्वास आहे ना, ठीक आहे, तू त्या माणसावरती विश्वास ठेव, पण एक गोष्ट मात्र ताई लक्षात ठेव, माझं काही चुकलेलं नाही आणि माझं काही चुकतच नाही तुला माहिती आहे. ताई तुझ्या बाबतीत तरी मी चुकीचा निर्णय घेईन असं तुला वाटतंय का? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव अरे नाही, असं नाही वाटत.
तेवढ्यात मात्र मामा अंजलीला बोलतो, अंजली अर्णववरती विश्वास ठेव, अर्णव जे काही बोलतोय ना ते खरं आहे. अंजली असं करू नकोस, तू जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अंजली बोलते, हो चालेल, ठेवते चिंटू मी तुझ्यावरती विश्वास, कारण माझा जास्त विश्वास तर तुझ्यावरतीच आहे. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटलेलं असतं. अर्णव ईश्वरीला बोलतो, खरं सांगू का ईश्वरी, आता तर मला खूप भारी वाटतंय. तेवढ्यात ईश्वरी अंजलीला बोलते, अंजलीताई तुम्ही अर्णव सरांवरती विश्वास ठेवलात हे बरं केलं, कारण अर्णव सर तुमचा कधीच विश्वासघात करणार नाही. अंजलीताई आता आपण मास्टर प्लॅन रचायचा, आपण माझ्या लग्नाच्याच दिवशी त्या राकेशला चांगलं तुडवायचं. तेव्हा मात्र अंजली रडायला लागते आणि म्हणते, तुम्हाला सर्वांनाच म्हणताना काहीच वाटत नसेल, पण माझ्या आयुष्याचं काय, मी कसं हे सर्व सहन करू, मला तर कळतच नाही, मला तर समजतच नाहीये, माझ्या पोटात तर त्या माणसाचं बाळ वाढतंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई त्याला तुझं नाव दे, पण अशा दगाफटका केलेल्या माणसाशी कोणता संबंध ठेवू नकोस. आणि ताई तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये, तुला थांब मी एक व्हिडिओच दाखवतो. आणि शेवटी अर्णवने एक व्हिडिओ अंजलीला दाखवलेला असतो आणि त्यावेळेला अंजली खूपच चकित पडते. अंजली बोलते, अर्णव हे सर्व काय आहे, अर्णव हे तर खूपच धोक्याचं आहे, मला तर कळतच नाही, मला तर आता खूप भीती वाटायला लागली अर्णव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई घाबरायची गरज नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव ताई, जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. ताई प्लीज तू विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, आता काही झालं तरी सुद्धा मी त्या नराधमाला शिक्षा देणार नाही ना, त्याच्या नांग्या टेचत त्याला पोलीस स्टेशनला फरफटत नेलं तर नावाची अंजली नाही मी. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई ईश्वरी आणि मी तुझ्या सोबत आहोत. तेव्हा लगेच आजी बोलते, ईश्वरीच कशाला, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत. या नराधमाची अशी काही वाट लावू ना की परत कोणत्याच मुलीकडे नजर वर करून बघणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण ताई विचार कर, जर का आपण वेळीच त्या माणसाला ओळखलं म्हणून तर आता ईश्वरीचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलंय. तुम्हाला कळतंय का तुम्ही किती चुकीचं वागताय ते? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता काहीच काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही नीटच होईल याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अंजली ईश्वरीला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मला कळतंय, पण रडायची वेळ तुमची नाही तर त्यांची आहे, आणि त्या माणसाला आपण रडायला असं काही लावू ना की तो पुन्हा कधीच आपल्याकडे नजर वर करून बघणार नाही.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, आता तर मी तयारच आहे तुम्ही सांगाल ते सर्व करायला, पण काहीही झालं तरीसुद्धा मला एका गोष्टीचा मात्र विचार करायचा आहे, ते म्हणजे लवकरात लवकर आपल्याला ईश्वरीला ह्या सर्व गोष्टीतून सोडवायचं तर आहेच, पण मला त्या माणसापासून घटस्फोट पाहिजे आणि तेही कायमचं. मला अशा माणसासोबत राहायचंच नाही आहे जो माणूस माझं आयुष्य बर्बाद करणार. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ताई तू काळजी करू नकोस, त्या माणसाची हिंमतच होणार नाही तुझ्या आयुष्याशी खेळायची. मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस. आता आपण त्याला दाखवून देऊ की आम्ही जर का ठरवलं तर आम्ही काही करू शकतो, कोणत्याही वाटेला जाऊ शकतो, एकेकाची वाट लावू शकतो. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, आता अर्णव नाही ना त्या माणसाची साप वाट लावली आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं, त्याला कायमचं जेलमध्ये पाठवलं तर बघ मी शांत बसणार नाही अर्णव. मी त्याच्यावरती मनापासून प्रेम केलं पण त्यांनी मात्र मला फसवलं. आता मात्र मी त्याची वाट लावणारच. हे ऐकून अर्णव मोठ्याने बोलतो, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही ताई. आता एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे आणि तू तयार राहा ताई, आपल्याला एक घाव दोन तुकडे करायचे आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, हो आता मी मी जे काही आहे ते करणार, पण मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. काही झालं तरीसुद्धा मी आता त्याची वाट लावणारच. तुम्ही आता बघाच मी काय करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव, ईश्वरी आणि अंजली राकेशला चांगलेच तुडवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.